रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पक्षाचे कार्यकर्ते, ही प्रमुख मागणी आमची, कारण ज्या रॉयल गार्डनच्या प्रांगणामध्ये आपण आहोत त्याच्या अगदी बाजूला मुख्य रस्ता जो आहे कर्जत शहरामध्ये येण्याचा, त्याच्या मेळाव्याच्या निमित्ताने कोकणचे भाग्य विधाते, आपणा सर्वांचे नेतृत्व, जनसामान्यांच्या जोरावरती ज्यांनी राजकारणात स्वतंत्र स्थान निर्माण केलं, परंपरागत राजकारणी म्हणून आपली ओळख न ठेवता स्वतःची कार्यशैली जपणारा असं नेतृत्व देण्यात यावं आणि याचं निवेदन मात्र आम्ही खासदार साहेबांना या भगत यांच्या शुभ हस्ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन खासदार संघर्ष करणारा असं व्यक्तिमत्व सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेबांचा सत्कार मात्र मुख्यमंत्री त्यांच्या सहित आपण हे निवेदन आदरणीय खासदार साहेबांना इथे मात्र द्यावं. इथे देण्यात येत आहे. गाडी थांबासाठी रेल्वे प्रवाशांसाठी एक खास निवेदन आहे. पंकजी ओसवाल आपणास विनंती, आपण मंच आपण मंचावरती यावं. गजानन देशमुख साहेब, रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शेतकरी कामगार होत आहे आणि त्या स्थानकाला कर्जत तालुका
बरोबर आलेले आपले आमदार खोसकर साहेब.